आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 20वं, स्वामींची पत्रे आणि स्फुटकाव्ये, यातल्या 5व्या क्रमांकाच्या पत्राचा भाग पहिला. श्री विष्णू भवन, टिळक रोड, पुणे 2, 26 ऑक्टोबर 1931. श्रीयुत रा. रा. पटवर्धन मास्तर यासी कृतानेक साष्टांग नमस्कार. विनंती विशेष. मला दीपवाळीचे सुटीत तिकडे येता येत नाही. मला खास आपणाकरता चार शब्द लिहावेसे वाटतात, ते या पत्री लिहित आहे. खास आपणाकरिता याचा अर्थ मजकूर गुप्त ठेवणे नव्हे हो. मी येथे जगातील काही प्रमुख धर्मग्रंथांचा आणि धर्मतत्वांचा अभ्यास करीत असून त्याचबरोबर समाजशास्त्र, अर्थशास्त्र, राज्यनीतिशास्त्र आणि नीतिशास्त्र म्हणजेच तत्त्वज्ञान या चार विषयांचे सूक्ष्म ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यामुळे सृष्टीतील अनेक घडामोडींची किंवा सामाजिक स्थित्यंतरांची उपपत्ती हळूहळू ध्यानी येऊ लागली आहे. सृष्टीची तमोरजातून सत्वाकडे प्रवृत्ती आहे ही गोष्ट आता निव्वळ श्रद्धेची उरली नसून ती बुद्धीलाही पटवून देणे शक्य होत आहे. अर्थात मानवी समाजाची किंवा व्यक्तीची वाढही याच मार्गाने क्रमाक्रमाने व्हावयाची आहे हे उघड आहे. मला तुमचे कौतुक वाटते की 4 वर्षांपूर्वी आमचे घरी चार चौघांसमक्ष हा प्रश्न आपण उपस्थित केला होता व त्यात वरील सिद्धांतच तुम्ही पुढे मांडला होता. त्यावर गीतेतील 14व्या अध्यायातील 6व्या श्लोकावरील टीका आपणास वाचून दाखवण्यात आली व सत्वगुणही बंधाला कारण होतो, अतएव त्रिगुणातीत व्हावे असे उत्तर आपणास देण्यात आले. कारण त्रिगुणातीताचे वर्णनही पुढे 23, 24 आणि 25व्या श्लोकात केलं आहे. या उत्तराने क्षणभर तुमचे व माझेही त्यावेळी समाधान झाल्यासारखे वाटले. पण त्यावेळीही माझ्या बुद्धीचा ठाम निश्चय होईना की व्यवहारात मी अनिर्बंध वागावे काय? मला प्रथमपासूनच मुळी हे उत्तर मान्य नव्हते. त्रिगुणातीतता ही सर्वश्रेष्ठ अवस्था आहे याविषयी संदेह नव्हता व नाही.
पण सत्वरजतमात्मक प्रकृतीच बंधनकारक म्हणून हे तीनही गुण सारख्याच मापाने मोजणे याला काही विशेष अर्थ असावा असे त्यावेळीही मला वाटे. पुरेपूर व्यवहार कर याचा अर्थ व्यवहारात वाटेल तसा वाग असे समजणे मला प्रशस्त दिसत नाही. आपली वृत्ती स्वभावतः सात्विक, तेव्हा वरील उत्तराने आपल्या अंतःकरणाला थोडा धक्काही बसला असेल. ते उत्तर ऐकून माझेही त्यावेळेला समाधान झाले असे नाही, पण ज्ञानेश्वरीत तर स्पष्ट लिहिलेले की तेवी सत्वे लुब्धके सुखज्ञानाची पाशके वोढी जती मग खुडके मृग जैसा. तेव्हा माणसाने सात्विक प्रवृत्ती ठेवावी या आमच्या अंतःप्रवृत्तीला पुष्टी मिळेना, पण त्या उत्तराची छाननी मी आता करू शकतो. त्यामुळे ते उत्तरही चूक नव्हे व आपणही बरोबर आहो असे मला वाटते. आपणालाही मी ते पटवू शकेन. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.